नुकतंच इंडिया टुडेनी बेस्ट कॉलेजेस ऑफ इंडिया म्हणून अ, जे प्रकाशित केलं, त्यामध्ये सर्वोदय शिक्षण मंडळ संचालित सरदार पटेल महाविद्यालयाला मानांकन प्राप्त झालेलं आहे. खरं म्हणजे अ, महाविद्यालयासाठी ही फार मोठी गोष्ट आहे. यामध्ये दरवर्षी इंडिया टुडे एक नामांकित मॅगझिन आहे. अ, भारतातल्या सगळ्या महाविद्यालयाची माहिती एक प्रस्तावाच्या रूपाने, म्हणजे महाविद्यालयात विद्यालयात असलेल्या सोयीसुविधा, असलेलं इन्फ्रास्ट्रक्चर, मेरिट आलेल्या विद्यार्थ्यांची संख्या, महाविद्यालयात असलेली फी स्ट्रक्चर, या सगळ्या गोष्टीचा प्रस्ताव ते मागवत असतात आणि इंडिया टुडेच्या प्रतिनिधीकडनं त्याची पडताळणी होत असते आणि त्याची पूर्ण पडताळणी झाल्यानंतर हा संपूर्ण डाटा एकत्रित करून ते ऑल ओव्हर इंडियामध्ये मानांकन देत असतात. त्यामध्ये सरदार पटेल महाविद्यालयाच्या कला, वाणिज्य, विज्ञान, फॅशन डिझायनिंग, बी सी ए आणि मास कम्युनिकेशन या सर्वांना नामांकन प्राप्त झालेले आहे. यामध्ये महाविद्यालयाचे सर्व प्राध्यापक, सर्व विद्यार्थी, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, त्याचप्रमाणे सर्वोदय शिक्षण मंडळाचे सर्व पदाधिकारी यांचा फार मोठा सहभाग आहे, यांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. त्यामुळे या यशाबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन करतो.